श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. राम कृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम. मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम, त्यांचे कनिष्ठ बंधू लक्ष्मणजी आणि माता सीता अयोध्येतून आपल्या वडिलांनी दिलेल्या वचनानुसार 14 वर्ष वनवासात आल्यानंतर माता सीता यांची जी छाया ती रावण घेऊन आपल्या लंकेला गेला आणि जो जगाचा नियंता, जगाचा मालक असणारे भगवान श्रीराम यांनी आपल्या बंधूसह त्यांची भार्या माता सीता यांचा शोध घेण्यासाठी फिरत असताना त्यांना मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये असलेली शबरी जी भगवंताचे गुणगान करत मागील बरेच काळापासून साधना करत होती, तिची साधना सफल झाल्यानंतर भगवंतांनी, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामांनी आपले बंधू भ्राता लक्ष्मणजी यांच्यासह ते शबरीच्या आश्रमामध्ये आल्यानंतर भगवंताची भक्त असलेली शबरी हिने आपल्या गुरुच्या वचनानुसार, हे शबरी, तुझी जी कुटिया आहे, तुझी जी झोपडी आहे, ज्या झोपडीमध्ये बसून तू साधना करतेस, त्या झोपडीमध्ये जो कोणी पुरुष येईल तो साक्षात भगवान श्रीहरी यांचे अवतार कार्य असलेले मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम स्वतः भगवंत आपली भार्या आपल्या पत्नीच्या शोधात तुझ्याकडे येतील, त्यावेळेला तुझे जीवन धन्य होईल, सफल होईल, असा आशीर्वाद देऊन शबरींचे गुरु यांनी आपली अग्निज्योत संपवल्यानंतर शबरी श्रीरामांचा आणि त्यांचे बंधू लक्ष्मणांचा येण्याची वाट पाहण्यामध्ये बराच काळ साधना करत घालवल्यानंतर तिचे साधनेचे फळ म्हणून मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीरामानी लक्ष्मणजी शबरीच्या कुटियामध्ये, तिच्या झोपडीमध्ये आलेले आहेत. तेव्हा शबरीने अत्यंत आनंदित होऊन त्यांच्यासाठी तिने अत्यंत रसाळ स्वादिष्ट कंदमुळे प्रभू श्रीरामासाठी आपल्या झोपडीमध्ये आणून ठेवली. ज्या वेळेला मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम आपल्या झोपडीमध्ये येत आहेत हे शबरीने पाहिल्यानंतर तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले.
त्यावेळेला शबरीने आपले दोन्ही हात जमिनीवर टेकवले आणि प्रभूंना म्हणते, हे प्रभू, मी गरीब आहे, दीनदयाळ आहे, माझ्याकडे तुमचे चरण धुण्यासाठी पात्र नाहीत, म्हणून आपण माझ्या दोन्ही हातावर आपले चरण कमल ठेवावे. प्रभूंनी भक्तांच्या आज्ञेनुसार, भक्ताच्या इच्छेनुसार शबरीच्या दोन्ही हातावर आपले चरण कमल ठेवले आणि शबरीने मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांच्या चरणावर आपले मस्तक टेकवून नेत्रातून निघणारे आपल्या आनंदाश्रूंनी प्रभू श्री रामचंद्रांचे चरण धुतले. बाबांनो, आपल्याकडे भगवंताची सेवा करण्यासाठी भरपूर साहित्य साधन आहे, परंतु शबरीसारखी पात्रता आपल्या अंगी नाही. भगवंताची पूजा आपण फक्त भावाने करा. भगवंताच्या पूजेसाठी आपल्याकडे काय साहित्य आहे यांची आवश्यकता नाही, कारण त्या भगवंताकडे, त्या परमात्म्याकडे, त्या जगतपित्याकडे माता लक्ष्मीसारखी जी ज्यांच्या चरणाची दासी आहे, मग त्यांना काय कमी असणार? म्हणून आपण आपल्या घरामध्ये भगवंताची पूजा करत असताना, जे आपले इष्टदेवत आहेत त्यांची पूजा करत असताना त्यांच्या प्रती फक्त आपला भाव ठेवा, कारण भावाशिवाय भक्ती नाही आणि भक्तीशिवाय देव नाही.
म्हणून शबरी हिने आपल्या हातावर भगवंताचे चरण ठेवून आपल्या आनंदाश्रूंनी प्रभूंचे चरण धुतल्यानंतर ती म्हणते प्रभूंना, हे प्रभू, मी तुमची कशा प्रकारे स्तुती करू? मी अत्यंत मंदबुद्धीची आहे. जे अधमापेक्षा अधम आहेत, वाईटापेक्षा वाईट आहेत, त्यांच्यामध्येही आम्ही अधम आहोत. हे पापनाशना, हे प्रभो, त्यातही मी मंदबुद्धीची आहे. तेव्हा प्रभू श्रीरामचंद्र शबरीला म्हणतात, हे भामिनी, माझे ऐक. मी फक्त माझ्या भक्तीला, माझ्या भक्ताला महत्त्व देतो. माझ्या समोर गरीब आणि राजासारखाच आहे. जो माझी भावाने भक्ती करतो तो माझ्यासाठी, आणि राजा जरी तो भावाने भक्ती करत असला तरीही तो माझ्यासाठी, दोन्ही भक्त माझ्यासाठी सारखेच आहेत. मी माझ्या फक्त भक्तीला महत्त्व देतो. असे भगवान श्रीरामांनी भक्तीला महत्त्व देऊन शबरीला भक्तीबद्दल महत्त्व सांगून प्रभू श्रीरामचंद्र म्हणतात, जात पात कुल मोठेपणा धन बल कुटुंब गुण आणि चातुर्य हे सर्व असून सुद्धा ज्यांच्याकडे भक्ती नाही, भगवंताबद्दल आदर नाही, प्रेम नाही, तो कधी प्रभूचे नाम संकीर्तन करत नाही, तो मनुष्य जलहीन आणि मेघासारखा मला वाटतो. शबरी, मी तुला माझी कशा प्रकारे 9 प्रकारे भक्ती केली जाते त्या बाबतीत सांगतो. असे प्रभू श्रीरामचंद्र त्यांची भक्त असलेली शबरी मातेला सांगतात. ते शबरीला म्हणतात, हे शबरी, तू लक्ष देऊ नये. पहिली भक्ती म्हणजे संतांचा संग, संतांच्या सानिध्यात राहणे. दुसरी भक्ती म्हणजे जे माझे कथा प्रसंग आहेत, जेथे रामायण चालत असेल, जेथे भागवत चालत असेल, जेथे शिवमहापुराण चालत असेल, ज्या ठिकाणी माझ्या हरिहरांच्या कथा चालत असतील त्या कथाबद्दल प्रेम असणे ही दुसरी भक्ती होय. तिसरी भक्ती, मनुष्यामध्ये जो असलेला अभिमान आहे तो अभिमान रहित होऊन गुरूंच्या चरणाची सेवा करणे ही तिसरी भक्ती होय. आणि निष्कपट भावनेने माझे नाम संकीर्तन करणे, भगवंताचे गुणगान गाणे, चालताना, बसताना, उठताना, झोपताना माझे भजन करणे, गुणगान करणे ही चौथी भक्ती आहे. माझे जे मंत्र आहेत, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी, ओम नमो भगवते वासुदेवाय कृष्णं वंदे जगद्गुरुं, ओम नमः शिवाय, जे काही हरिहरांचे जे मंत्र आहेत त्या माझ्या मंत्रावर दृढ विश्वास ठेवून त्यांचा जप करणे ही पाचवी भक्ती आहे. ही पाचवी भक्ती माझ्या मंत्रांचा जप करणं ही भक्ती वेदामध्ये श्रेष्ठ आहे.
सहावी भक्ती म्हणजे इंद्रिय निग्रह. सहावी भक्ती म्हणजे इंद्रिय निग्रह, शील, अनेक लौकिक कार्याबद्दल वैराग्य आणि संत पुरुषाप्रमाणे आचरण करणे ही माझी सहावी भक्ती आहे. सातवी भक्ती म्हणजे संपूर्ण जगाला समभावाने माझ्यामध्ये ओतप्रेत म्हणजे माझ्यासारखेच पाहणे, कारण मी सर्वांमध्ये व्यापलेलो आहे आणि जी संत मंडळी आहे त्यांना माझ्यापेक्षाही अधिक मान सन्मान देणे, मानणे, असे प्रभू श्रीराम शबरीला सांगत आहेत. गीतेमध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेले आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणतो, हे देवा, हे भगवान श्रीकृष्णा, मी या पृथ्वी तलावर आपणाला कोठे शोधू, कोठे पाहू? त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण सांगतात, याचं सुंदर वर्णन माऊलींनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलेले आहे. ते म्हणजे, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हेची थोर भक्ती निश्चित जाण माझी. जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हे तेची भक्ती योगु निश्चित जाण माझी. अर्जुना, जे कोणी तुला मुंगीपासून ते ब्रह्मदेवापर्यंत जे जे भेटेल त्यांना तू माझ्यासारखे मान. ही माझी सातवी भक्ती आहे असे भगवान श्रीराम शबरीला सांगत असून आठवी भक्ती म्हणजे हे शबरी, मनुष्याने जे काही मिळेल, आठवी भक्ती म्हणजे मनुष्याने जे काही मिळेल त्यामध्ये संतोष मानणे आणि स्वप्नातही, जागृतीत सोडून द्या, परंतु स्वप्नामध्येही कधी दुसऱ्याचे दोष न पाहणे आणि शेवटची भक्ती म्हणजे नववी भक्ती म्हणजे सरळपणा. सर्व प्राणी मात्राबरोबर, मनुष्य सोडून द्या, परंतु जे पशु पक्षी प्राणी आहेत या सर्वाबरोबर कपटरहित राहणे आणि मनातून माझ्यावर श्रद्धा ठेवणे. कोणत्याही अवस्थेमध्ये सुख प्राप्त झाले तरीही, दुःख प्राप्त झाले तरीही हर्ष आणि दैन्य नसणे, या 9 भक्तीपैकी एकही भक्ती जर एखाद्याला प्राप्त असेल, तो स्त्री पुरुष जड चेतन कोणीही असो, हे भामिनी, हे शबरी, तो मला प्रिय आहे, आवडता आहे आणि तुझ्या हृदयात तर संपूर्ण नवविधा भक्ती दृढ आहे, म्हणून योग्यांनाही जी गती दुर्लभ आहे तीच आज तुला सुलभ झालेली आहे. जीव आपले, प्रत्येक जीव आपले सहज रूप प्राप्त करतो. हेच माझ्या दर्शनाचे परम अनुपम फल आहे. हे शबरी, तू भाग्यवान आहेस, तुला या संपूर्ण नवविधा भक्ती प्राप्त आहेत. बाबांनो, म्हणून आपण सुद्धा या नवविधा भक्तीपैकी एखादी भक्ती आपल्या अंगी बांधून घेऊन आपण आपल्या जीवनाचे कल्याण करून घेतले पाहिजे. कारण वेळ फार कमी आहे, मृत्यू आपल्या सोबत आहे, काळरूपी सर्प आपल्या सोबत असून तो कधी आपल्याला डंक मारणार हे आपल्याला माहिती नाही. म्हणून कुठलीही कष्ट न घेता प्रभूचे नाम संकीर्तन करा आणि आपल्या पदरी या नवविधा भक्तीपैकी एखादी भक्ती आपल्या अंगी बांधून घेऊन जीवनाचे कल्याण करून घ्या.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं.